नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. अडचणीची परिस्थिती असो वा द्विधा मनस्थिती, एकनाथ शिंदे येतात आपल्या मूळ गावी. दिल्लीत घडलंय तरी काय? पाहूयात लोकवृत्तचा विशेष वृत्तांत. सातारा जिल्ह्याचे सुपुत्र आणि काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सातारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. जेव्हा राज्यात काही अडचणीची स्थिती निर्माण होते, याशिवाय राजकीय उलटफेर सुरू असतात, त्यावेळी या भाऊगर्दीतून एकनाथ शिंदे साताऱ्यातील आपल्या दरे या गावी दाखल होतात. त्यांना इथं शांतता आणि समाधान मिळतं. शिवाय शेताकडे आल्यानंतर वेगळी ऊर्जा मिळते. त्यामुळं ते या ठिकाणी येणं पसंत करतात. आतापर्यंत साधारणतः 6 ते 7 वेळा अडचणीच्या काळात गावाकडे एकनाथ शिंदे गावी आले होते. राज्यात गतनिवडणुकीत भाजपला जास्त जागा मिळून देखील शिवसेनेनं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी एकनाथ शिंदे यांचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी चर्चेत होतं. पण उद्धव ठाकरे स्वतःच मुख्यमंत्री झाल्यानं नाराज झालेले एकनाथ शिंदे हे दरे मुक्कामी दाखल झाले होते. अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्येही मध्यंतरी धुसफूस सुरू झाल्यानंतर त्यांनी आपल्या गावाकडे येऊन मुक्काम करण्याचा निर्णय घेतला होता. ठाणे येथील हॉस्पिटलमधील घटना घडली त्यावेळीही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दरेमध्येच मुक्कामी होते. त्याच ठिकाणाहून त्यांनी सर्व परिस्थिती हाताळली होती. त्यानंतर ते ठाण्याकडे रवाना झाले. सध्या देखील राज्यात मुख्यमंत्री कोण याबाबत चर्चा सुरू आहेत. गुरुवारीच मुख्यमंत्री दिल्लीत होते. रात्री उशिरापर्यंत अमित शहा यांच्याशी त्यांची चर्चा झाली. त्यानंतर ते मुंबईत परतले. तर काल दुपारी पुन्हा ते सातारा जिल्ह्यातील आपल्या दरे या गावी दाखल देखील झाले. गावाकडे आल्यानंतर शांतता मिळते. निसर्गाचं अलोट सौंदर्य लाभलेलं दरे या गावात आल्यानंतर एक प्रकारची शांतता आणि समाधान मिळतं. त्याबरोबरच शेतातील पिकांकडे पाहून मनही डोलायला लागतं, असा अनुभव त्यांना येत असतो. त्याबरोबर गावच्या देवी देवतांच्या यात्रांच्या काळातही सर्वांची भेट होत असते. त्यामुळे गावाकडे येत असल्याचं एकनाथ शिंदे नेहमी सांगत असतात. सध्या देखील राज्याच्या राजकारणातील उलथापालथीमुळं शांततेच्या शोधात ते गावाकडे आले असावेत अशी शक्यता वर्तवली जाते. मात्र एकनाथ शिंदे हे आपल्या दरे गावातून एखादा मोठा राजकीय निर्णय घेऊ शकतात की ज्यामुळं राज्याच्या राजकारणात मोठा भूकंप होऊ शकतो. पाहत रहा लोकवृत्त.